Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की ओर.
वडकी पोलीस स्टेशनमध्ये 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करण्यात आला. वडकी पोलीस स्टेशनमध्ये 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करण्यात आला. वडकी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुखदेव भोरखडे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी प्रशांत जाधव PSI, Wadki police स्टेशनमध्ये पोलीस बांधव, होमगार्ड तसेच वडकी गावातील सर्व शाळा, कानेटचे विद्यार्थी तसेच वडकी येथील ग्रामपंचायत व इतर सहकारी संस्थेचे पदाधिकारी व प्रतिष्ठित नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी शाळेतील विद्यार्थ्यांनी विविध महापुरुषांची वेशभूषा केल्याने आकर्षणाचा विषय होता. यावेळी पोलीस स्टेशनतर्फे विद्यार्थ्यांना खाऊचे वाटप करण्यात आले. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरे.